नोव्हेंबर महिना आला सुद्धा. हे वर्ष कधी संपलं कळलंच नाही. लवकरच आपण हे वाक्य बोलू किंवा आपल्या आजूबाजूला लोकांना बोलताना ऐकू. सवयीचा गुण म्हणतात ना, अगदी तसंच. पण तुम्ही कोणाला असं बोलताना ऐकलायत का की वाह, हे वर्ष किती मस्त गेलं किंवा ह्या वर्षी मी खूप प्रगती केली? नसेलच ऐकलं, मला खात्री आहे. वर्षाच्या सुरुवातीला आपण खूप उत्साही असतो, संकल्प वगैरे करतो, अति उत्साहात वर्षभराची जिमची मेंबरशिप घेतो, अनेक गोल्स सेट करतो वगैरे वगैरे. पण हळूहळू काही महिन्यातच आपला उत्साह, आपली ऊर्जा कमी होऊ लागते. पहिले सहा महिने हेच स्वीकारण्यात जातात की नवीन वर्ष आलं सुद्धा, आणि आपण भारतीय असल्यामुळे पुढचे सहा महिने सगळे सणवार साजरी करण्यामध्ये भुरकन उडून जातात. आणि मग नोव्हेंबरच्या एका कुडकुडणाऱ्या सकाळी आपल्याला जाणवतं, अरेच्चा, वर्ष संपत आलं की, आणि आपण काहीच केलं नाही. पण असं का होत असेल सांगा? कारण आपण आपल्या कामाविषयी प्रामाणिकच नसतो. खूप लाईटली घेत असतो आपण आपल्या गोष्टींना. अरे नंतर करू, उद्या करू, ठीक आहे ना, हा ॲटिट्यूड ठेवला की दिवसामागे दिवस आणि महिन्यांमागे महिने कसे निघून जातात हे आपल्यालाही कळत नाही. पण समजा एका सुंदर थंड नोव्हेंबरच्या सकाळी तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये हातात कडक चहाचा कप घेऊन बसला असाल आणि कोणी तुम्हाला विचारलं की कसं गेलं हे वर्ष, आणि तुम्ही स्मित हास्य करत अभिमानाने बोलाल की अतिशय छान आणि यशस्वी असं वर्ष होतं माझं, तेव्हा तुम्हाला कसं वाटेल? ऐकूनच भारी वाटतंय की नाही? वर्षाच्या शेवटी आपली ध्येय, आपले गोल्स अचीव झालेले असतील ना, तर एक वेगळंच समाधान वाटतं आपल्या मनाला. पण जेव्हा आपल्याला हे जाणवतं की आपण पूर्ण वर्ष वाया घालवलं आहे, तेव्हा मात्र खूप मोठा धक्का बसतो. एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस. ह्या तीनशे पासष्ट दिवसात आपण स्वतःसाठी किती काही गोष्टी करू शकत असतो. स्वतःला हेल्दी ठेवणं, स्वतःचं पॅशन जोपासणं, कामाच्या ठिकाणी काही नवीन स्किल्स शिकणं, भरपूर पुस्तकं वाचणं, चांगले चांगले सिनेमे पाहणं, खूप काही गोष्टी असतात ज्या आपण करू शकत असतो. पण आपण करतो काय? फोनवर रील स्क्रोल करत बसतो आणि दिवसाचे दोन, तीन, चार तास कुठे निघून जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. Dopamine Detox या पुस्तकात मी वाचलं होतं की मोबाईलवरील नोटिफिकेशन आणि सोशल मीडिया हे मेंदूला हायजॅक करतात. आपल्याला सतत उत्साहित ठेवलं जातं. असं वाटतं की एक क्लिकने मी काहीतरी मिळवणार आहे, पण खरं तर ते आपलं लक्ष घालवतात, आपली फोकस शक्ती कमी करतात. आणि या मोबाईलच्या व्यसनामुळे माणूस म्हणून आपण विचार करणंच बंद करतो. आता समजा मी तुम्हाला सांगितलं की बसा आणि ह्या वर्षात तुम्ही केलेली चांगली कामे लिहून काढा, तर तुम्हाला ते खूप कठीण जाईल. असं नाहीये की तुम्ही चांगली कामे केली नाहीयेत, पण तुमचा मेंदू प्रत्येक मिनिटाला इतका बिझी असतो की तुमची विचार करायची शक्तीच कमी करून टाकतो. म्हणून आज जर तुम्ही माझं हे म्हणणं ऐकत असाल तर थोडं थांबायची वेळ आली आहे. एका जागी शांत बसून स्वतःला काही प्रश्न विचारा. हे वर्ष कसं होतं आपल्यासाठी? आपल्यात काही चांगले बदल घडले का? आपण कोणाला मदत केली का? आपली प्रगती झाली का? कुठे चुकलो का आपण? हे सगळे प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खरंच काहीतरी चांगलं करून दाखवायचं असेल तर आज एक वही आणि पेन घेऊन बसा. तुमचा मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा आणि काही वेळ एकांतात ह्या प्रश्नांची उत्तरं त्या वहीत लिहून काढा. हे करत असताना तुम्हाला आपोआपच जाणवेल तुम्ही कुठे चुकलात आणि मग तुम्हीच नव्याने प्रयत्न सुरू कराल तुमचं आयुष्य बदलण्यासाठी, याची मला खात्री आहे. चला आता मोबाईल बाजूला ठेवून स्वतःसोबत थोडा वेळ घालवा. स्वतःला स्वतःचा अभिमान वाटावा असं काहीतरी करून दाखवण्याची वेळ आली आहे. अजून पन्नास दिवस आहेत तुमच्याकडे. पुढच्या वर्षाच्या संकल्पनाची सुरुवात दोन महिने आधीच करा. मित्रांनो, वर्ष संपत आलं म्हणून उदास होऊ नका. उलट ह्या शेवटच्या पन्नास दिवसांना गेम चेंजर मंथ्स बनवा. सगळं नवं वर्ष आलं कीच सुरू करेन हा विचार सोडा. तुमच्या ध्येयाचं पहिलं पाऊल, तुमच्या सुधारणांचा पहिला प्रयत्न, तुमच्या आयुष्याचा पुढचा अध्याय आजपासूनच सुरू करा. कारण बदलाची प्रोसेस एक जानेवारीला नाही सुरू होत, ती सुरू होते जेव्हा आपण ठरवतो. Enough is enough. आता खरंच ॲक्शन करूया. चला तर मग या पन्नास दिवसांचा वापर अपग्रेड करण्यासाठी करूया. एक सवय निवडा आणि दररोज एक पर्सेंट बेटर बना, जेणेकरून पुढच्या नोव्हेंबरला जेव्हा कोणीतरी विचारेल कसं गेलं तुमचं वर्ष, तेव्हा तुम्ही फक्त हसून एवढंच सांगाल, बेस्ट. माझा बदल तिथून सुरुवात झाला जेव्हा मी उरलेला वेळ वाया न घालवता त्याचा उपयोग करायला सुरुवात केली.